नमस्कार, मी अजय सावंत. अ, महाराष्ट्र मंडळासाठी ही अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की महाराष्ट्र मंडळ यावर्षी गणेशोत्सवाचं सत्याहत्तरावं वर्ष साजरं करीत आहे. अ, सर्वत्र खूप आनंद आहे, आमच्या कार्यकर्त्यांमध्ये खूप उत्साह आहे. अ, हे चालूच असताना मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की वेळोवेळी महाराष्ट्र मंडळ गणेशोत्सवाच्या माध्यमातून ज्या ज्या संकल्पना आणि ज्या जे जे उपक्रम राबवते त्या उपक्रमामध्ये मोलाचा वाटा इथे येणाऱ्या सर्व भाविकांचा आहे. ते वेळोवेळी आम्ही केलेल्या संकल्पनेसाठी किंवा आम्ही केलेल्या उपक्रमासाठी आपलं सहकार्य करतात. मी महाराष्ट्र मंडळातर्फे त्या सगळ्यांचा आभार मानतो. आणि यावर्षीची संकल्पना मला वाटतं अ, महाराष्ट्र मंडळासाठी अ, संकल्पना किंवा हा सजावटीचा जो विषय आहे की आतुरता असते की यावर्षी महाराष्ट्र मंडळ काय करणार आहे. तर अ, मी तुम्हाला याबद्दल थोडंसं सांगतो. यावर्षी आम्ही अ, पर्यावरणाशी निगडीत काही अ, विषय घेतलेला आहे. दरवर्षी आम्ही काही अ, कलेशी निगडीत म्हणा किंवा आमच्या आपल्या संस्कृती परंपरेच्या विषयी आपण काही विषय घेतो. यावर्षी आपण अ, आपल्या पर्यावरणाविषयी आम्ही एक विषय घेतलेला आहे. अ, आता पर्यावरणासंदर्भात म्हटलं तर प्रदूषणाचा आता हा वाढता जो वावर आहे किंवा भयंकर प्रदूषणाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, तर अशा वेळी आपल्याला काय करता येईल? सरकार आपल्या पद्धतीने त्यांच्या पद्धतीने त्यांची कामं करत आहे, पण मला वाटतं इथे असलेल्या प्रत्येक नागरिकाने आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे. हा वृक्ष लावणं किंवा वृक्ष संवर्धन करणं हा खूप मोठा विषय आहे की जेणेकरून स आपल्या पर्यावरणामधील ऑक्सिजनचं प्रमाण स्टेबल ठेवण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी वृक्ष लावणं हे खूप महत्त्वाचं झालेलं आहे. आणि हे आपल्याला माहिती असताना आपण एक गोष्ट मात्र नक्की करू शकतो की एखादं झाड किंवा एखादं रोपटं आपण सुरुवातीला आपल्या घरापासून आपण लावू शकतो. तर ही संकल्पना समोर ठेवून आणि हा विषय प्रत्येक घराघरामध्ये आम्हाला नेण्यासाठी महाराष्ट्र मंडळातर्फे यावर्षी रोप महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. आता तुम्हाला मी या संदर्भात थोडीशी माहिती देतो. रोप महोत्सव म्हणजे आम्हाला इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला एक रोप द्यायचं आहे. मग ते आम्ही विक्रीच्या स्वरूपात आम्ही त्यांना देणार आहोत, परंतु हे रोप देताना हे फार माफक दरामध्ये आम्ही त्यांना देणार आहोत, कारण की ते रोप लावण्यापासून, त्यात माती टाकण्यापासून, ते झाड थोडंसं संवर्धित करण्यापासून ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र मंडळाचे कार्यकर्ते गेल्या दीड महिन्यापासून करत आहे. त्याचं काम आता मी तुम्हाला एक थोडं एक त्याची झलक दाखवतो. आपण बघत असाल इथे महा महाराष्ट्र मंडळाचे कार्यकर्ते आता ही रोपांची लागवड करतायत. अशा पद्धतीची रोपं तुम्ही बघा की ह्या कुंड्या आम्ही परचेस केलेल्या आहेत. याच्यामध्ये माती आणि कोकोपीट मिश्र प्रमाणामध्ये याच्यात को माती आणि कोकोपीट आहे आणि याच्यामध्ये मग ह्याच्या मनी प्लांटच्या ज्या वेली असतात त्या कट करून त्या इथे लावण्याचं काम चालू आहे. अशा पद्धतीने ज्या वेळेला झाड तयार होतं ना, तर हे खूप माफक दरामध्ये आपण समोरच्याला देऊ शकतो, कारण की बाहेर आपण हे झाड जेव्हा घ्यायला जातो ना तेव्हा बऱ्याच महाग स्वरूपामध्ये हे झाड दिलं जातं, पण हे ही आपल्या मुलांनी त्याची लागवड केल्यामुळे हे आपण कमी किमतीमध्ये समोरच्याला देऊ शकतो. आणि सत्कार्याची खिडकी जो आमचा हा उपक्रम गेली सात ते आठ वर्ष आम्ही चालवत आहोत, त्या सत्कार्याच्या खिडकीमार्फत आम्ही अशा पद्धतीने या झाडांची विक्री करून त्या त्याच्यामार्फत जो निधी येईल ना, मग तो आम्ही सर्वसाधारण ज्या गरजू विद्यार्थी असतात, ज्यांना शालेय शिक्षणाच्या वस्तू पुरेशा मिळत नाही आहेत, ज्या आदिवासी पाडा आहे किंवा जिल्हा परिषद शाळा आहे किंवा आश्रमशाळा आहेत, तर अशा ठिकाणी जाऊन त्यांना या वस्तू किंवा त्यांना ज्या शैक्षणिक साहित्यांचं ज्या ज्या वस्तू लागणार आहेत त्या आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करतो. हे कार्य आम्ही गेली सात ते आठ वर्ष सतत अशा पद्धतीने करत असतो. म्हणून मगाशी म्हटलं मी, या कार्यक्रमासाठी किंवा या उपक्रमासाठी आम्हाला बऱ्याच भाविकांचा सहभाग किंवा त्यांचं सहकार्य लाभतं. दरवर्षी न चुकता आम्हाला येऊन ते विचारतात की यावर्षी सत्कार्याच्या खिडकीमध्ये तुमच्याकडे काय आहे, तर आम्ही आम्हाला त्यांना हे सांगायला आवडेल की यावर्षीसुद्धा महाराष्ट्र मंडळाने एक उत्कृष्ट अशी संकल्पना इथे राबवलेली आहे, एक चांगला उपक्रम यावेळेला इथे घेतलेला आहे की जेणेकरून एक झाड गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या घरी येईल आणि त्या तुम्ही विकत घेतलेल्या झाडामधून जो निधी येईल ना, तो आम्ही या शालेय शिक्षणासाठी गरजू विद्यार्थ्यांना आपण त्यांना त्या वस्तू देण्याचा प्रयत्न करू. आपण थोडंसं आतमध्ये तुम्हाला मी गाभाऱ्यामध्ये घेऊन जातो. तुम्ही आता बघितलात, मुलं आता रोपं लावतायत, झाडांच्या कुंड्या तयार करत आहेत. तर अशा ह्या ज्या तयार झालेल्या कुंड्या असतील ना, त्या आपण अशा या ठिकाणी आपण लावणार आहोत. म्हणजे येणारा भाविक त्यांना या झाडांची माहिती आम्ही देऊ शकतो आणि या मनी प्लांटसोबत बाकी पण झाडं ह्याच्यामध्ये येणार आहेत की जी चांगल्या क्वालिटीची, म्हणजे प्रीमियम आपण त्यांना झाडं म्हणू शकतो, की जी इंडोर आहेत, घरामध्ये लावू शकतो, ऑफिसेसमध्ये लावू शकतो. तर अशा पद्धतीची सुद्धा झाडं आपण ही कमी दरामध्ये परचेस करून ती सुद्धा आम्ही इथे ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीची जी झाडं आहेत, अशा पद्धतीची झाडंसुद्धा आपण याच्यामध्ये ठेवणार आहोत, जी कमी किमतीमध्ये आपण इकडे भाविकांना देणार आहोत की ही झाडं ती घरी घेऊन जाऊन आपल्या घरी लावून त्याची शोभा वाढवू शकतात. मला वाटतं अशा पद्धतीच्या संकल्पना जेव्हा प्रत्येक मंडळ आपल्या गणेशोत्सवामध्ये आपल्या मंडळामध्ये राबवेल तेव्हा बऱ्याच मुलांना शिक्षणासाठी एक चांगली उपलब्धी तयार होऊ शकते. त्यांना लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू त्यांना आपण मिळवून देऊ शकतो, असं मला या संकल्पनेतून प्रत्येक मंडळाला एक आव्हान करायचं आहे. एकंदरीत असा विषय आहे की गणेशोत्सव म्हटलं म्हणजे भल्या भल्या मोठ्या मूर्त्या किंवा भलं मोठं आगमन किंवा डी जे आणि मिरवणुका हा विषय म्हणजे गणेशोत्सव नाही असं काही अंशी मला वाटतं. पण म्हणून आम्ही हीच आमच्या पद आमच्या डोक्यात ज्या गोष्टी आहेत ना, ह्या आम्ही आमच्या कार्यकर्त्याच्या मनात रुजवलेल्या आहेत की तुम्ही गणेशोत्सव हा असं माध्यम आहे ना की त्यावेळेला समाजातील प्रत्येक स्तरातील माणसं या इकडे येत आहेत, तर त्यांना तुम्ही एक चांगला संदेश अशावेळी देऊ शकता आणि त्यांना तुम्ही समाज प्रबोधन करण्यासाठी किंवा सामाजिक विषयावरती चांगल्या गोष्टी करण्यासाठी त्यांना प्रवृत्त करू शकता. त्याच्यामुळे अशा पद्धतीचे जर उपक्रम राबवता आले तर मला वाटतं की हा चांगला आदर्श तयार होऊ शकतो किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीने निर्माण करता येतील. तेव्हा मी या गणेशोत्सवाच्या माध्यमातून प्रत्येक मंडळाला आवाहन करीन, अशा पद्धतीचे कार्यक्रम तुम्ही घ्या की तुम्ही येणाऱ्या पिढीला एक चांगला संदेश देऊ शकता, एक आदर्श तुम्ही त्यांच्यासमोर घडवून ठेवू शकता. म्हणून या गणेशोत्सवाच्या माध्यमातून मी माझ्या नेहमी येणाऱ्या भाविकांना आणि अजून या व्हिडिओमार्फत ज्यांना ज्यांना या संदर्भातली माहिती मिळेल त्या प्रत्येकाला आवाहन करीन की तुम्ही या महाराष्ट्र मंडळाला भेट द्या आणि इथे या केलेल्या उपक्रमाला त्यांनी कशा पद्धतीने मुलांनी मेहनत घेतलेली आहे आणि कशा प्रकारे या उपक्रमाच्या मागची संकल्पना आहे ही तुम्ही जाणून घ्या.